एकनाथ शिंदे आणि उदय सामंत यांच्यावर विश्वास ठेवून ठाकरे गटातील अनेक पदाधिकारी शिंदे गटात प्रवेश करणार किरण सामंत. राजन साळवी. ठाकरे गटातील नेत्यांनी आणि इतर पक्षातील नेत्यांनी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला, त्याचं मी स्वागत करतो. ठाकरे गटातील अनेक प्रमुख पदाधिकारी शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. राजन साळवी यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांबद्दल शिवसेना आमदार किरण सामंत यांचा टोला. राजन साळवी यांच्या निष्ठेबद्दल मला माहिती नाही.
सर, आज भाजप असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना उबाठामधील अनेकांनी प्रवेश केलेला, ज्येष्ठ नावं आहे ती सर्व, काय सांगाल एकूणच?
सर्वप्रथम उबाठामधून आणि इतर पक्षातून पक्षप्रवेश केलेल्या ज्येष्ठ नेत्यांचं आम्ही स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन देखील करतो. एकनाथ शिंदे साहेबांवरती किंवा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या कार्यावरती विश्वास ठेवून या मतदारसंघातील बरीच लोकं, उबाठामधील बरीच लोकं येत्या 8 ते 10 दिवसामध्ये शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि प्रमुख लोकप्रतिनिधी असतील किंवा पदाधिकारी असतील त्यांचे आम्ही प्रवेश करून घेऊन नंतर कालांतराने गावागावात वाडीवाडीत जाऊन पक्षप्रवेश करून घेणार आहोत.
एकनिष्ठ असणारे राजन साळवी भाजपच्या वाट्यावर अशी चर्चा देखील आता बोलताना दिसते.
त्यांच्या निष्ठतेबद्दल मला माहिती नाही, नाही, खरंच माहिती नाही.
नाही. पक्षप्रवेश